नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नमो शेतकरी या योजनेचा दुसऱ्या हप्त्यांचे पैसे या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत आणि या योजनेत आता मोठा बदल झालेला आहे आणि तुम्हाला दुसरा हप्ता म्हणजेच की दोन हजार रुपये पाहिजे असतील तर तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं काम करायचं आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेत समावेश व लाभांसाठी ई केवायसी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश कृषी आयुक्तांनी दिलेले आहेत आणि या मोहिमेअंतर्गत ई केवायसी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाते आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर राहणे हे आवश्यक आहे. त्याचबरोबर बँक खाती आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न करणे देखील अत्यंत गरजेचे आहे. दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कधी जमा होईल याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमो शेतकरी योजना याचा दुसऱ्या हप्त्यांचा लाभ शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे आणि या मोहिमेत योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी आणि या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांना पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये देखील देण्यात यावेत याची नोंद घ्यावी. त्याचबरोबर यापूर्वी राबविण्यात आलेल्या सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे या पंचेचाळीस दिवसांच्या मोहिमेदरम्यान एक लाख चार हजार शेतकऱ्यांची ई केवायसी प्रमाणीकरण तसेच तीन लाख एक हजार स्वयं नोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आली आणि ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी निर्देश देखील दिले आहेत. आणि याबाबत अधिक माहितीसाठी नजीकचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ अधिकारी, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण दिलीप झेंडे यांनी केलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची व आताच काही मिनिटांपूर्वीची सर्वात मोठी बातमी, त्यामुळे हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत आपण थोडासा वेळ काढून नक्कीच शेअर करा.